ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की आता इथे मात्र अश्विन नर्सला सांगतो की प्रतिमा आत्या ऐकणार नाही, आता तुम्ही तिला आत घेऊन जा. तेव्हा प्रतिमाला जेव्हा आत घेऊन येतात तेव्हा तिला सायलीची आठवण येते आणि सायली तिच्यासोबत जे काही वागले असते ते सगळं तिला आठवत असतं आणि तिला खूप वाईट वाटत असतं की सायलीची ही अवस्था झालेली आहे. त्यामुळे आता ती सायलीच्या जवळ जाते आणि जवळ जाताच याआधीसुद्धा तिने एकदा सायलीला बघितलं होतं आणि मायेने डोक्यावर हात फिरवला होता हे सुद्धा तिला आठवू लागतं. तसंच यावेळेससुद्धा ती सायलीच्या डोक्यावरनं हात फिरवते आणि रडतच तिथून बाहेर पडणार. तेवढ्यातच मात्र आता सायलीला शुद्ध येते आणि सायली आई आई म्हणून आवाज देते. तेवढ्यातच प्रतिमा मागे वळून बघते तर सायलीने डोळे उघडलेले असतात आणि तिला शुद्ध आलेली असते. या गोष्टीचा मात्र प्रतिमाला खूप आनंद होतो. त्यानंतर मात्र ती तिला हातवारे करून विचारते, तुला बरं वाटतं आहे ना? तर मात्र सायली तिला होकार देते. दुसरीकडे प्रतिमा धावतच बाहेर येते आणि सगळ्यांना सांगण्याचा प्रयत्न करते, परंतु घरातल्यांना काही कळत नाही की प्रतिमा काय बोलते आहे. तेव्हा कल्पना तिला म्हणते की प्रतिमा, खरं तर तुझी भाषा आम्हाला कळत नाहीये गं. आणि इकडे थोडं थोडं अर्जुन समजण्याचा प्रयत्न करत असतो तेव्हा अर्जुनच्या लक्षात येतं की प्रतिमा म्हणते आहे की सायली आता शुद्धीवर आलेली आहे. हे ऐकताच मात्र घरातल्या सगळ्यांना खूप आनंद होतो आणि अर्जुन मात्र धावतच आता सायलीकडे जातो. अर्जुन आतमध्ये गेल्यावर मात्र आता अर्जुनला तिला बघून अगदी राहवत नाही आणि तो खूपच रडू लागतो. दुसरीकडे रविराजला फोन करून कळवतात की प्रतिमा आत्या आता सुखरूप आहे आणि ती हॉस्पिटलमध्येच आहे. तर मात्र कुसुम म्हणते, ही बातमी मी पूर्ण आईला सांगून येते आणि तन्वी म्हणते, मी आईची खोली छान आवरून ठेवते. त्यावर मात्र आता कुसुम देवाचेही आभार मानते. इकडे मात्र प्रियाला आता कळत नाही की काय करावं, म्हणून ती कारण शोधून तिथून निघून जाते आणि रूममध्ये जाते आणि त्यानंतर नागराजला फोन लावते. त्यानंतर नागराजला सगळं विचारू लागते. मात्र आता नागराज इथे ओव्हर कॉन्फिडन्समध्ये म्हणतो की हो ना, प्रतिमा आतापर्यंत मेली पण असेल. तेवढ्यात आता प्रिया म्हणू लागते, काही उपयोग नाहीये तुमचा आणि तुमच्या प्लॅनचा, ती प्रतिमा तुमच्या माणसांच्या हातून निसटली आहे. हे ऐकून मात्र आता सगळ्यांना खूपच राग येतो आणि महिपत त्याच्या माणसांना फोन लावून चौकशी करतो. तेव्हा लक्षात येतं की खरंच प्रतिमा त्यांच्या हातून निसटली आहे. दुसरीकडे मात्र आता अर्जुन खूपच रडतो. तेवढ्यात घरातील सगळेजण हट्ट करून अश्विनला बाजूला सारून सायलीला भेटण्यासाठी आत येतात. मात्र सायलीची तब्येत बघून त्यांनाही फार आनंद होतो. इकडे अश्विन डॉक्टरांशी बोलत असतो आणि त्याच्या बोलण्यावरून लक्षात येतं की आता सायली एकदम बरी आहे, त्यामुळे आता इथे गर्दी करण्यात अर्थ नाही आणि आता सगळ्यांना अश्विन बाहेर जायला लावतो. त्यानंतर मात्र आता सगळेजण बाहेर निघतात. तेवढ्यातच आता इकडे अश्विन म्हणतो, दादा काळजी करण्याची अजिबात गरज नाही, वहिनी आता बरी आहे. तेवढ्यातच मात्र आता चैतन्याला रस्त्यात कुसुमताई भेटते आणि ती खूपच काळजी करत असते सायलीची. तेव्हा मात्र तो सांगू लागतो, मी आता पूर्ण आईला तीच बातमी सांगायला चाललो आहे आणि तुम्हालाही सांगतो, काळजी करू नका, त्या आता अगदी ठीक आहे. तेवढ्यात कुसुमताई तिथे येते आणि खूपच काळजीने व्याकुळ होते. तेव्हा मात्र आता सायलीला सुखरूप बघून तिच्या जीवात जीव येतो. त्यानंतर मात्र आता इकडे ती सायलीला विचारू लागते की कसं काय, तुला बरं वाटतं आहे ना, एवढं सगळं कसं झालं? तेव्हा ती कल्पनाला म्हणते, तुमचे खूप आभार, तुम्ही मला फोन कळवलं. आणि इकडे बोलताना मात्र तिचं अचानक लक्ष प्रतिमाकडे जाते आणि तेव्हा ती प्रतिमाला म्हणते, कविताताई तुम्ही इथे कशा काय, तुमचा आणि सुभेदारांचा काही संबंध आहे का? तर मात्र आता प्रतिमाला चेहऱ्यावर हसू येतं, परंतु बाकीच्या घरातल्यांना कोणालाच काही लक्षात येत नाही की प्रतिमाला त्या कविता का म्हणत आहे. तेव्हा त्या म्हणू लागता, पण तुम्ही इथनं का निघून गेला होता, तुम्ही मला काही सांगून पण गेला नाही. आणि सायलीला मात्र आता सगळ्या गोष्टी आठवू लागतात की जेव्हा कविताताई इथे राहते आहे असं कुसुमताई आपल्याला सांगत होत्या, तर तेव्हा त्या प्रतिमा आत्याच होता. तर मात्र आता अर्जुन म्हणतो, म्हणजे प्रतिमा आत्या तू एवढा दिवस कुसुमताईकडे राहत होती का? तर प्रतिमा होकार देते आणि तेव्हा घरातले सगळेजण म्हणतात, म्हणजे आपली प्रतिमा आणि यांची कविता एकच आहे ते. पुढील भागात आपण बघणार आहोत की आता प्रतिमा आणि कुसुम बाहेर उभं राहून बघता की अर्जुन मात्र सायलीची खूपच प्रेमाने काळजी घेत असतो आणि तिच्यावर जीव ओवाळून टाकतो. हे बघून मात्र दोघींना खूप आनंद होतो. तेव्हा अर्जुन सायलीपुढे पुन्हा कबूल करतो की तुम्हाला जर आज काही झालं असतं ना, तर तेव्हा मात्र पुढे सायली विचारू लागते, मग काय केलं असतं? तर आता मात्र अर्जुन तिथेच थांबतो आणि तो आपल्या भावनांवर कंट्रोल करतो, कारण त्याच्या लक्षात येतं की मी जर प्रेमाची कबुली दिली तर कदाचित सायली मला सोडून निघून जातील, म्हणून तो पुन्हा एकदा आपल्या भावना दाबून ठेवतो आणि शांत राहतो. आणि इकडे सायलीचा सुद्धा पुन्हा गैरसमज वाढतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आणि नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.